नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, जसं की मी तुम्हाला बोललो की काठेवाडी शेळींचं हे नवीन सीझन या वर्षीचं सुरू झालं आहे, तर त्यानुसार मित्रांनो या उद्या जी गाडी येणार आहे ही गाडी संतोष अण्णा आगोने यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. मित्रांनो, यांच्या गाडीमध्ये जवळपास एकसष्ट काठेवाडी शेळ्या आहेत. एकसष्टपैकी एकावन्न शेळी ही गाभण असणार आहे आणि उर्वरित दहा शेळी ही जनलेली असणार आहे. मित्रांनो, दहा शेळ्या जनलेल्या येतात याच्यावरून अंदाज लावा की आता ज्या शेळ्या येणार आहेत या शेळ्या संपूर्ण तोलावरच्या किंवा एका महिन्याच्या आत जनणाऱ्या शेळ्या असणार आहेत. कारण की मागील जे दोन महिन्यामध्ये तुम्ही शेळ्या पाहिल्या असतील तर तेव्हा तुम्हाला असं बघायला भेटलं असेल की शेळ्या थोड्या कच्च्या होत्या खाली, त्यामुळे शेळ्या कच्च्या असल्या कारणाने दोन तीन महिने लेट जनणार होत्या. आता त्या शेळ्या मित्रांनो तोलावरती आलेल्या आहेत. तर त्या शेळ्या तोलावरती आल्यानंतर आता हे नवीन सीझन सुरू होतोय. आता तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये या दोन शेळ्या जनलेल्या आहेत. याच्या व्यतिरिक्त या बघा या शेळ्या सगळं पूर्ण शेळ्या गाभण्या असतील. आता या गाभणी शेळ्यांचं तुम्हाला आता कासी वगैरे बघायला भेटत आहे, हाईट लेंथ सगळ्या गोष्टी बघायला भेटत आहे. तर तुम्ही कासींवरनं अंदाज लावा मित्रांनो, संपूर्ण शेळ्या या एका महिन्याच्या आत येणाऱ्या शेळ्या. हे बघा, ही तोलावरची आहे, ही इकडची तोलावरची शेळी आहे, बघून घ्या, एकदम जवळची शेळी मित्रांनो ही पण बघा. त्याच्यानंतर ह्या बघा, ज्या ज्या शेळ्या तुम्हाला दाखवता या संपूर्ण शेळ्या तोलावरच्या आहेत. मित्रांनो, मागील दोन तीन महिन्यापासून अशा शेळ्या बाजारामध्ये येत नव्हत्या, कारण की तिकडे खरेदी करतानाच अशा शेळ्या भेटत नव्हत्या. कारण की शेळींचा जो ऋतुचक्र आहे हा ऋतुचक्र वर्षातनं दोनदा येत असतो, तोलावरचा आणि म्हणजे खाली असण्याचा. तर आता हा जो ऋतुचक्र असणार आहे हा तोलावरचा आहे मित्रांनो. याच्यानंतर काही काही शेळ्या मित्रांनो पुढे तुम्हाला जनलेल्या बघ देखील बघायला भेटतील, कारण की मागच्या सीझनमध्ये जर तुम्ही बघत असणार तर तुम्हाला गाडीमध्ये अर्ध्या शेळ्या जनलेल्या भेटायच्या आणि बाकी पिल्ले देखील तुम्हाला भेटत होते. आता पिल्ले वगैरे काही येत नाही जवळपास. तर आता इथून पुढे ज्या शेळ्या जनणार असतील त्यांच्या खाली जे बच्चे वगैरे असतील तर बच्चे देखील तुम्हाला घ्यायला भेटतील. आता यांच्या गाडीमध्ये मित्रांनो दहा शेळ्या जनलेल्या आहेत, तर दहा शेळ्यांचे बच्चे देखील तुम्हाला गाडीमध्ये असतील. आता हे बघा, संतोष अण्णा आगोने तिकडे गुजरातमध्ये खरेदी करता, हे त्यांचे इकडचे दलाल आहेत. तर ह्या शेळ्या मित्रांनो बघू शकता तुम्ही जंगलामध्ये रानामध्ये जाऊन खरेदी करताय. तर मित्रांनो कुठल्याही बाजारात जाऊन खरेदी वगैरे करत नाही, डायरेक्ट शेतकऱ्यापासून तर डायरेक्ट शेतकरीपर्यंतच हा माल पोचतो, मध्ये दलाल आणि व्यापारी असतात. तर मित्रांनो अशी ही खरेदी वगैरे चालू असते, बघू शकता तुम्ही जंगलात जाऊन खरेदी चालू आहे मित्रांनो जागेवरती. आता ही बघा काही शेळ्या जनलेल्या आहेत, काही गाभणी आहेत. तर मित्रांनो गाडीमध्ये ज्या शेळ्या असतील ह्या शेळ्या तुम्हाला कच्च्या शेळ्या बघायला भेटणार नाही, डायरेक्ट परफेक्ट आणि पक्क्या गाभणी शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो चेहरापट्टीवरून तुम्ही शेळींचा अंदाज लावा. जे वेतं असतील हे वेतं फक्त मोजून तुम्हाला दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या शेळ्या बघायला भेटतील, नवा माल बघायला भेटणार आहे मित्रांनो. हे बघा आता या शेळींच्या देखील तुम्हाला काशी बघा, हे बघा खाली लोमकले बघा, ही पक्की गाभण शेळी आहे मित्रांनो. चीक काढून शेळी घेत चला तुम्ही, ते पण तशीच गॅरंटी देता, पक्क चीक काढा मग शेळी घ्या, अशी मित्रांनो गॅरंटी वगैरे असते. आता ही संतोष अण्णा आगोने यांची या सीझनची पहिली गाडी आहे. तर या सीझनची पहिली गाडी अस असल्या कारणाने मित्रांनो तुम्हाला ज्या शेळ्या भेटतील या शेळ्या देखील मित्रांनो तुम्हाला एक चांगल्या किमतीमध्ये शेळ्या भेटणार आहे.
तर किमती वगैरे काय असणार हे देखील तुम्ही त्यांच्याशी फोनवर बोलू शकतात आणि मग खरेदी वगैरे करू शकतात. तर मित्रांनो, गाडी ही उद्या येणार आहे. उद्या तारीख आहे तुमच्यावाली एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी, म्हणजे ऑगस्ट महिन्याची पहिली गाडी आणि या सीझनची त्यांची पहिली गाडी असणार आहे मित्रांनो. तर शेळ्या वगैरे तुम्हाला चांगल्या भावात भेटतील संतोष अण्णा आगोना यांच्याकडे आणि क्वालिटी वगैरे देखील मित्रांनो तुम्हाला जी बघायला भेटेल ती पण चांगली बघायला भेटेल. आता मित्रांनो बघा, हा सौदा रात्रीचा आहे, तो सौदा दिवसाचा आहे, म्हणजे दिवस आणि रात्र पूर्ण सौदा वगैरे चालू असतं, खरेदी वगैरे त्यांची चालू असते. आता बघू शकता इकडे अंधारा पडलेला आहे. तर त्यांनी मित्रांनो याच्यावर तुम्हाला अंदाज लागेल संध्याकाळी देखील त्यांनी सौदा केलेला आहे. याच्या व्यतिरिक्त काही काही सौदे रात्रीचे होतात तर ते शूटिंग वगैरे आपल्यापर्यंत पोहोचत नाही, जे दिवसा होतात ते शूटिंग पोहोचते. मित्रांनो कासी बघा, जर तुम्हाला दिसत असेल तर बघा एकदम तोलावरच्या, एकदम तोलावरच्या कासी मित्रांनो. या काही जनलेल्या असतील काही तोलावरच्या बघा मित्रांनो, एक नंबर कासी पण तोलावरची जवळची ही बघा. तर मित्रांनो ही क्वालिटी भरपूर दिवसानंतर बघायला भेटते. मी देखील उद्या असणार आहे शूटिंग करताना. तर मित्रांनो जर तुम्हाला घ्यायची असतील, अशी क्वालिटी भरपूर दिवसापासून आली नव्हती, तर उद्या नक्की या शेळी खरेदी करण्यासाठी घ्यायची असतील तर तुम्हाला. हे बघा शेळींची क्वालिटी वगैरे. आता परत काही दिवसाची व्हिडिओ ते देखील तुम्हाला दाखवतो. भरपूर व्हिडिओ पाठवले त्यांनी आपल्याला. आता हे बघा, हे बकरी पालक आहेत, शेळी पालक, ज्यांच्या शेळ्या आहेत. आता ते पुढे गेले, त्यांच्या मागे बघा शेळ्या चालल्या. मित्रांनो या शेळीमध्ये एक असा चांगला गुणधर्म आहे की म्हणजे एका शेळीमागे सगळ्या शेळी जातील आणि चारणारा एक जरी असला तरी जवळपास पंधरा ते वीस शेळ्या एकटा माणूस किंवा पन्नास शेळी देखील एकटा माणूस चारू शकतो. एवढी हे शेळीमध्ये एक चांगला गुण आहे की एकामागे एक चालत असते. आणि कुठं कुठं जसे आपले गावरानी शेळी खाते तसं नसतं याच्यामध्ये. ते मागे जे दिसतात ते दलाल आहे, इकडे शेळी पालक आहे, पुढे शेळी पालक आहे. आता यांचा व्यवसायच तो आहे मित्रांनो, म्हणून त्या एका शेळीमागे संपूर्ण परिवार असतो. जसं आपल्या भागामध्ये जे वाड्यावाले असतात, मेंढींमागे संपूर्ण वाडाचा परिवार असतो मेंढींवरती अवलंबून, तसं मित्रांनो यांचा जो परिवार आहे संपूर्ण शेळींवरती अवलंबून असतो. ते लोक देखील मित्रांनो या शेळींचा दुधासाठीच वापर करत असतात. आता या शेळ्या बघा तिकडे काट्यांमध्ये चरताय. बऱ्याचदा या शेळींचं सड लांब असल्या कारणाने काट्यांचा प्रॉब्लेम येतो, पण जे ज्यांनी शेळ्या आणलेल्या आहेत या शेळ्या देखील वरच्या का आणलेल्या आहेत. आता बघा शेळींच्या कासी वरताच आहेत, खाली लागलेल्या नाही आहेत, म्हणजे जेणेकरून काही इजा होईल असाही काही भाग नाही आहे. हे बघा. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. घ्यायचा असेल तर त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा, मोबाईल नंबर खाली दिलेला आहे. तर या बघा इकडे देखील शेळ्या चरताय, तिकडे देखील सगळे काटेरी झाडं आहे. जर तुमच्या भागात देखील असतील तरी काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो, चरू शकतात, फक्त जास्तही काटे नसलं पाहिजे खाली. तर काळजी घ्या मित्रांनो, उद्या नक्की या, मी पण येतोय.